मस्त गुलाबी गुलाबी थंडी आहे सध्या आणि सध्या ना शेतामध्ये हुरडा पार्टी खूप आहे, कारण गव्हाचा, हरभऱ्याचा आणि ज्वारीचा हुरडा आहे. आज ना आम्ही ज्वारीचा हुरडा खाण्यासाठी आमच्या आ, बाबाच्या शेतामध्ये सगळी फॅमिली एकत्र आलेले आहे. हुरडा पार्टी पण आहे आणि डाळबट्टी पार्टी पण आहे. तुम्हाला दोन्ही व्हिडिओ नक्कीच येतील. तर आज सकाळी सकाळी वा आवरून आम्ही लगेच आमच्या बाबाच्या शेतामध्ये आलो. म्हणजे मी माझ्या माहेरी आले. गणू, तुमचे दाजी आणि मी, आम्ही तिघंजण आलो आणि माझी बहीण सगळेजण आलते. आजीनं छान असे कणसं कुडले, छान भट्टी पेटवली आणि मस्त असे कणसं भाजून घेतले, पाहू शकता. आणि मस्त त्याच्यासोबत ना फरसाण, चटणी भरपूर आणलं होतं. पण इतकी गडबड होती ना, व्हिडिओ काही बरोबर शूट झालाच नाही. जसा झाला तसा तुमच्यासोबत शेअर केला. आणि कोणाकोणाला आवडतं हुरडा खायला, हुरडा पार्टी अशी शेतामध्ये करायला, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि या तुम्ही पण हुरडा खायला. हे पाहिजे आहे माझी सगळी फॅमिली, माझा गणू, बहीण, आजी, वहिनी सगळ्या आहेत, भाऊ बहीण. कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.